फक्त तीन दिवसात मूळव्याधाचा त्रास कमी होऊ शकतो, तेही घर बसल्या. होय, योग्य आहार, घरगुती उपाय आणि आयुर्वेदिक उपचार यांच्या मदतीने हजारो रुग्णांनी आराम मिळवलाय. आज आपण जाणून घेणार आहोत मूळव्याध म्हणजे काय, त्याची लक्षणं, घरगुती उपाय आणि आयुर्वेदिक पद्धतीने होणारा संपूर्ण उपचार. आजच्या व्हिडिओत आपण मूळव्याधावर माहितीपूर्ण चर्चा करणार आहोत. शेवटपर्यंत जरूर बघा, कारण व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला एक खास आयुर्वेदिक पत्ता देणार आहे, जिथे मूळव्याधाचा खात्रीशीर उपचार होतो. मूळव्याध म्हणजे काय? मूळव्याध किंवा पाईल्स ही गुदद्वाराभोवती होणारी सूज आहे. यात दुखणं, गाठ किंवा कोंब येणं, शौच करताना रक्तस्राव होतो. मूळव्याध होण्यामागची कारणं: बद्धकोष्ठता, मसालेदार आहार, कमी पाणी पिणं, तणाव व व्यायामाचा अभाव. लक्षणं: गुदद्वाराला वेदना, रक्तस्राव, गाठ किंवा कोंब तयार होणं, शौच करताना जळजळ होणं. लक्षणं दिसताच त्वरित उपाय सुरू करणं गरजेचं आहे. घरगुती उपाय. हे उपाय डॉक्टरांचा सल्ला घेतल्यावरच वापरा. कोरफडीचा रस. गुदद्वारावर कोरफडीचा गर लावा, सूज कमी होते. नारळ पाणी व खोबरे. दररोज नारळ पाणी प्यायल्याने पोट साफ होतं, बद्धकोष्ठता कमी होते. त्रिफळा चूर्ण. झोपण्यापूर्वी कोमट पाण्यासोबत घ्या. बेलफळाचं सेवन. पचन सुधारतं, शौच नीट होतं. गरम पाण्याची सिट्झ बाथ. दहा मिनिटे कोमट पाण्यात बसल्याने वेदना कमी होतात. मूळव्याध कोंब घरगुती उपाय. बर्फाचा हलका सेक, कोरफडीसोबत हळदीचा लेप, मुळ्याचा रस सकाळी रिकाम्या पोटी. आयुर्वेदिक उपचार. घरगुती उपाय तात्पुरती आराम देतात, पण कायमस्वरूपी इलाजासाठी आयुर्वेदिक उपचार महत्त्वाचे आहेत. औषधं: त्रिफळा गुग्गुळ, अर्शकुठार रस, आयुर्वेदिक लेप व तेल. वेदना आणि सूज कमी करतात. पंचकर्म उपचार. शरीरातील विषद्रव्य बाहेर टाकतात. सल्ला आणि दवाखान्याची माहिती. जर तुम्हाला मूळव्याधाचा त्रास असेल तर तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घेणं गरजेचं आहे. वैद्यराज पुरुषोत्तम निरंकारी. पत्ता: फरांडे बाबा गादीजवळ, बाजारपेठ लाईन, विठ्ठल बिरदेव मंदिरसमोर, पट्टण कोडोली, कोल्हापूर. मोबाईल सत्तर अठ्ठावन्न पंचावन्न अठ्ठ्याऐंशी सतरा. आरोग्य टिप्स. भरपूर पाणी प्या, मसालेदार आणि जंकफूड टाळा, रोज व्यायाम करा, तणाव कमी करा. मित्रांनो, मूळव्याध हा त्रास लपवण्यापेक्षा योग्य वेळी उपचार करणं आवश्यक आहे. घरगुती उपाय, आयुर्वेदिक औषधं आणि डॉक्टरांचा सल्ला मिळून हा आजार पूर्णपणे बरा होऊ शकतो.
हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आरोग्यविषयक माहिती मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. वैद्यराज पुरुषोत्तम निरंकारी यांच्या दवाखान्याला भेट देऊन आजच सल्ला घ्या.
अवश्य भेट द्या. सद्गुरुदेन सोशल फाउंडेशन संचलित पारंपरिक आयुर्वेदिक वैद्य मोफत सेवा, पट्टण कोडोली, कोल्हापूर. आमच्याकडे सर्व प्रकारच्या शारीरिक विकारावरती आयुर्वेदिक उपचार सेवा उपलब्ध. उपचारास येताना टेस्टसाठी सकाळची प्रथम युरिन, लघवी बॉटलमधून घेऊन यावी. प्रथम उपचार नंतर पुढील औषध सेवा कुरिअर सेवेने पुरवली जाईल. वैद्यराज पुरुषोत्तम निरंकारी. संपर्क सत्तर अठ्ठावन्न पंचावन्न अठ्ठ्याऐंशी सतरा. वेळ सकाळी नऊ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत. दर मंगळवारी दवाखाना बंद राहील. पत्ता: फरांडे बाबा गादीजवळ, बाजारपेठ लाईन, विठ्ठल बिरदेव मंदिर समोर, पट्टण कोडोली, कोल्हापूर. एक वेळ अवश्य भेट द्या. आयुर्वेदिक उपचार हाच मानवी जीवनाचा खरा आधार.